सध्या राज्यातील शेतकरी अडचणीत आहे. आधीच कर्जाचं ओझं, त्यात मुसळधार पावसामुळे पिकाचं झालेलं नुकसान, या दुहेरी संकटात शेतकरी सापडला आहे. त्रासात असलेल्या बळीराजाला मदतीची आता नेमकी खरी गरज आहे. अशावेळी शेतकऱ्यांना आशा आहे ती कर्जमाफीची. मागच्या काही दिवसापासून शेतकरी कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न सातत्यानं विचारला जातोय. माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीची मागणी लावून धरली आहे. त्यासाठी त्यांनी आंदोलनसुद्धा केलं आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांना शेतकरी कर्जमाफीबद्दल विचारण्यात आलं, त्यावर त्यांनी उत्तर दिलंय. आता लाडकी बहीण आणि वीज माफीवर काम सुरू आहे. कर्जमाफी आमच्या जाहीरनाम्यात होती. योग्य वेळ आल्यावर त्यावर कर्जमाफीवर आम्ही निर्णय घेऊ, असं ajit pawar म्हणाले. योग्य वेळ कधी येणार असा प्रश्न पत्रकारांनी विचारला, त्यावर योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू असं उत्तर अजित पवारांनी दिलं आहे. आमच्या जाहीरनाम्यात होतं. एकंदरीत राज्यातील कारभार करताना सर्व गोष्टीचा विचार करून पुढे पावलं उचलावी लागतात. आमच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना मी सांगितलंय, योग्य वेळ आल्यावर निर्णय घेऊ, असं ajit pawar यांनी यावेळी म्हटलंय.